महाडीबीटीवरील GIVE UP बटन बंद करा, भारतीय विद्यार्थी मोर्चाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाडीबीटी पोर्टलवर राईट टू गिव्ह अप हे बटन कार्यान्वित करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या give it up L P G subsidy उपक्रमामध्ये सबसिडीसाठी असलेले हे बटन अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास वर्गातील अल्पसंख्याक समुदायातील गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती अर्जालाही लागू केल्याने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. संभ्रम अवस्थेत कित्येक विद्यार्थ्यांना चुकीने राईट टू गिव्ह अप हे बटन दाबल्याने आपल्या हक्काच्या शिष्यवृत्तीपासून त्यांना मुकावे लागले आहे. त्यामुळे याबाबत भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून महाडीबीटीवरील GIVE UP बटन बंद व्हावे यासाठी राज्यभरात तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदने देण्यात आली. तर अकोल्यातही दिनांक तेरा मे रोजी दुपारी पाच वाजताच्या सुमारास भारतीय विद्यार्थी मोर्चाचे जिल्हा संयोजक प्रशिक मेश्राम यांच्या अध्यक्षतेत Akola जिल्हाधिकारी अजित कुंभार यांना महाडीबीटीवरील GIVE UP बटन बंद करण्याची मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष I R S A Sandesh Kamble, Atul Wankhede, Pratik Gavai, Rahul Wakode आदी उपस्थित होते.
आज भारतीय विद्यार्थी मोर्चाद्वारे Akola जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले. त्या निवेदना निवेदनामध्ये आमचं असं म्हणणं आहे की दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाद्वारे महाडीबीटी पोर्टलवर शासनाने राईट टू गिव्ह अप हे बटन कार्यान्वित केले होते. हे बटन जे आहे, जसं give it up L P G subsidy या उपक्रमाप्रमाणे right to give up D B T पोर्टलवर हे बटन कार्यान्वित केले आहे. या बटनामुळे जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग व अल्पसंख्याक जे विद्यार्थी आहेत यांच्यामधील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांनी संभ्रम संभ्रमावस्थेत जे right to give it up button आहे हे चुकीने दाबले आहे. या बटनामुळे त्यांनी आपली जे स्कॉलरशिप आहे या स्कॉलरशिप गमावली आहे. तर हे चुकीने बटन प्रेस केल्यामुळे या विद्यार्थ्यांना आपल्या कॉलर स्कॉलरशिपपासून मुकावे लागत आहे. तर भारतीय विद्यार्थी मोर्चाची मागणी आहे की हे जे right to give right to give up button आहे हे महाडीबीटी पोर्टलवरून काढून टाकण्यात यावे व या जे स्कॉलरशिप आहे या पूर्ववत देण्यात याव्या. धन्यवाद.